नमस्कार मित्रांनो, मी अविनाश जावकर, तुम्ही बघत Samadhani manus. तर आज चाललो आपण कर्ली नदीच्या सोनवड्यामधील अ, पुलावरती. तर नवीन पूल होतोय, तर तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथून कुडाळातून आलात की सरळ गेल्यावर इथे नदीला जायला वाट आहे. तर सरळ नदीवर गेलात की तुम्हाला अ, पूल दिसेल. तर मित्रांनो, नदीवरच्या पुलावर पोचलो आहे. तर तुम्हाला नदीवरचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, बघू शकाल सनसेट होत आहे. व्ह्यू तर मस्त आहे. बघू शकाल सनसेट पण भारी प्रकारे होतोय. व्ह्यू बघू शकाल, कर्ली नदीचा व्ह्यू. तर आता हे बांधकाम आता नुकतंच संपलं आहे, म्हणजे अजून रस्ता व्हायचा आहे. इथून कच्चा रस्ता आहे, तर पक्का रस्ता होईल तेव्हा व- पूर्णपणे चालू होणार आहे. तर ही बघा वाळूची होडी चालली आहे. इकडे पण बघू शकाल जत्राच भरली आहे. सनसेट मस्त दिसतोय. बघू शकाल नदी. आता थोडा वेळ फिरणार आणि निसर्गाचा आनंद घेणार व थोड्या वेळाने घरी जाणार. बघू शकाल. तर दुसऱ्या साईडचा पण तुम्हाला व्ह्यू दाखवतो. बघू शकाल, ही दुसऱ्या साईडचा व्ह्यू आहे. तर इथे ह्याला आम्ही सेतू म्हणतो. तर पाणी इथे थोडं पाणी अडतं आणि इथे अर्ध्या नदीमध्ये आपण जाऊ शकतो. आणि ती मगाशी बघितलेली ती होडी आता पलीकडे आली.
पाव नदी पाव पाव नदीपर्यंत जाता पाव नदी.
ती बघा, एक नदी वाळू काढून येत आहे. तर इथे ही दिसते होडी दिसते, इथे ही पोळ आहे आमची. त्या तिथून अं, गोडं पाणी येतं नदीमध्ये. तर चाललो आपण घरी, संध्याकाळी सहा वाजलेत. तर व्हिडिओ आवडला असेल चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.